आणि आता आपल्या चर्चेकडे वळूया. आज आपल्या देशाचा 79वा स्वातंत्र्य दिन आहे. देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. सोलापूर यात थोडंसं वेगळं म्हणायला लागेल, कारण आपला देश स्वतंत्र होण्यापूर्वी सोलापूर स्वतंत्र झालेलं होतं. अवघ्या 3च दिवसांचं हे स्वातंत्र्य होतं, पण ते देशव्यापी स्वातंत्र्य लढ्यामध्ये या स्वातंत्र्य लढ्याने चेतना फुंकलेली होती. सोलापूरच्या या स्वातंत्र्यासाठी 4 हुतात्म्यांनी ताठ मानेनं फासावर चढत आपल्या प्राणांची आहुती दिली. समस्त महाराष्ट्राला शालेय पाठ्यपुस्तकात सुद्धा हे शौर्य शिकवलं जातं. पण आज सोलापूरच्या पालकमंत्र्यांना मात्र पाठ्यपुस्तकातल्या या धड्याचा कदाचित विसर पडला की काय असा प्रश्न पडतोय. कारण पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सोलापुरात ध्वजारोहण केलं, त्यानंतर केलेल्या भाषणात त्यांनी 4 पैकी 3 हुतात्म्यांची नावं घेतली, मात्र हुतात्मा कुर्बान हुसैन यांचं नाव मात्र त्यांच्या भाषणात ऐकू आलं नाही. याबाबत त्यांना विचारणा केली असता मी नवा असल्याने हे नाव आपल्याकडून राहून गेलं असं तोकडं स्पष्टीकरण दिलंय. साहजिकच विरोधक काँग्रेस याच्यावरती कडाडून टीका करते. मुळात प्रश्न असा पडतो की पालकमंत्र्यांनी भाषण खरं तर लिहून आणलं होतं आणि ते वाचत होते, हे दृश्यांमध्ये स्पष्ट दिसतंय. मग तरीही त्यांच्याकडे हे नाव राहून कसं गेलं? भाषण लिहितानाच हुतात्मा कुर्बान हुसैन यांचं नाव गाळलं गेलं होतं का? विरोधकांनी आरोप केल्याप्रमाणे भाजपकडून हे जाणून बुजून धर्माचं राजकारण होतंय का? नव्या पालकमंत्र्यांना बेनिफिट ऑफ डाऊट देता येईल का? या सगळ्याच प्रश्नांचा उहापोह आज आपल्याला चर्चेत करायचा आहे. आणि या चर्चेत सहभागी होत आहेत भाजपचे सहमुख्य प्रवक्ते अजित चव्हाण, काँग्रेसचे प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी आपल्यासोबत आहेत आणि मुस्लिम समाजाचे अभ्यासक पैगंबर शेख आपल्यासोबत आहेत. चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी पालकमंत्र्यांनी नेमकं काय वक्तव्य केलं, थोडंसं ऑडिओ खराब असल्यामुळे आम्ही त्याला टेक्स्ट लिहिलेलं आहे, आपण ते ऐकूया आणि त्यांना जेव्हा त्याबद्दल विचारणा केली त्यावर त्यांनी स्पष्टीकरण काय केलं, दोन्ही त्यांच्या प्रतिक्रिया आपण ऐकूया.
सोलापूर जिल्ह्यातील स्वातंत्र्य सेनानी यांनी दिलेल्या योगदानाचा उल्लेख केल्याशिवाय भारतीय स्वातंत्र्याचा लढ्याचा इतिहास पूर्ण होऊ शकत नाही. सन 1930 मध्ये सोलापूर शहराने 4 दिवस स्वतंत्र सोलापूर म्हणून ओळख मिळवली होती, जिथे लोकांनी ब्रिटिश राजवटीला आव्हान देत स्वराज्याची झलक दाखवली होती. श्री शंकरराव जाधव, श्री मल्लाप्पा धनशेट्टी, श्री जगन्नाथ शिंदे आणि श्री किसन साला तसेच अनेक ज्ञात अज्ञात शूरवीरांचे बलिदान हे सोलापूरच्या स्वातंत्र्य लढ्याचे तेजस्वी प्रतीक असून हा इतिहास आजही सर्वांसाठी प्रेरणादायक असा आहे.
मी आपल्या सगळ्यांना सांगेन की एखाद्याचं मी बाकी सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं असं म्हटलेलं आहे. त्यामुळं आपण मला वाटतंय याचा खूप मोठा विषय होणं अपेक्षित नाही, पण नाव राहणं हे चुकीचं आहे. या संदर्भात मी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की यामध्ये नवीन आहे. या जिल्ह्याच्या अनुषंगाने मी जे जे मला शक्य होतं, जे जे मला माहिती होती सगळ्यांची नावं घेतली. पण ती नावं घेत असताना बाकी सगळ्या हुतात्म्यांसाठी मी हुतात्म्यांना अभिवादनही केलेलं आहे, संवेदनाही त्यांच्याप्रती व्यक्त केलेल्या आहे.
म्हणजे आपल्याकडून नाव राहून गेलं हे त्यांनी मान्य केलेलं आहे, त्याच्यामुळे याचा मोठा बाऊ करू नका असं सुद्धा आवाहन त्यांनी केलेलं आहे. काँग्रेसकडे जाऊया. काँग्रेसने सर्वप्रथम यावर आक्षेप नोंदवलेला आहे. काँग्रेसचा अजूनही आक्षेप का आहे? पालकमंत्री म्हणतात त्यांना चूक मान्य आहे, त्यांच्याकडून चुकून राहून गेलं.
आपण जर बघितलं नम्रता मॅडम, तर सोलापूर हे ऐतिहासिक असं शहर आहे. सोलापूरची ओळख जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये चार हुतात्म्यांचं शहर अशी ओळख आहे.
हो.
चार हुतात्म्यांमुळेच सोलापूरची ओळख ही जगभरात प्रसिद्ध आहे, देशभरात प्रसिद्ध आहे. परंतु जाणीवपूर्वक एकाच हुतात्म्याचं नाव विसरलं जातं, हे अतिशय चिंताजनक आहे, निंदाजनक आहे आणि खेदजनक सुद्धा आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की एखाद्या वेळेला तुमचं नाव राहून गेलं असेल, एखाद्या वेळेला आपण मान्य करूया, परंतु तुम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करणं सोलापूरकरांची हे अपेक्षित होतं. परंतु त्यांनी या ठिकाणी माफी मागणं, दिलगिरी व्यक्त करणं, खेद व्यक्त करणं असं कोणतंही त्यांनी या ठिकाणी केलं नाही. आपण बघितलं मल्लप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, श्रीकृष्ण सारडा आणि अब्दुल रसूल कुर्बान हुसेन अशी ही चार हुतात्म्यांनी सोलापूरला 10 ते 13 मे म्हणजे 10, 11, 12, 13 मे 1930 रोजी सोलापूरला 4 दिवसाचं स्वातंत्र्य मिळवून दिलं होतं. म्हणजे या चार लोकांनी जेव्हा भारत स्वतंत्र झाला 15 ऑगस्ट 1947, त्याच्या पूर्वी 4 दिवसाचं स्वातंत्र्य सोलापूरला मिळवून देणारी ही हुतात्मे लोक होती. या लोकांना या कामगिरीबद्दल इंग्रज प्रचंड यांच्यावर चिडून होते आणि या चार हुतात्म्यांना 12 जानेवारी 1931 ला येरवड्या कारागृहामध्ये यांना फाशी देण्यात आली. म्हणजे यांचं कर्तृत्व एवढं मोठं असताना आणि खऱ्या अर्थानं विशेषतः कुर्बान हुसेन यांचं नाव हे पालकमंत्री महोदय विसरले, त्यांच्याबद्दल मला थोडं सांगायला या ठिकाणी आवडेल. गझनफर नावाचे ते साप्ताहिक चालवत होते, त्या साप्ताहिकाचे ते संपादक होते आणि सगळ्यात महत्वाचं जहालवादी विचारसरणीचं त्यांचं ते लेखन होतं. अशा एवढ्या मोठ्या हुतात्म्याचा विसर पडतो. आणि मगाशी आपण म्हणल्याप्रमाणे किंवा त्या व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे दिसत आहे, पालकमंत्री भाषण वाचत होते, म्हणजे लिहिणाऱ्यांनी जाणीवपूर्वक नाव गाळलं का लिहून दिलं असताना जाणीवपूर्वक पालकमंत्र्यांनी नाव वाचलं नाही. यात चूक एका कोणाची तरी एकानं काहीतरी कोळसावपणा यात केलेला आहे, यात कोणीतरी मुद्दामपणा केलेला आहे आणि त्यामुळे निश्चितपणे सोलापूरकर या गोष्टीवरती नाराज आहेत.
बर, ठीक आहे,
आमची मागणी एवढीच आहे, भारतीय जनता पार्टीचे नेते जयकुमार गोरेजी यांनी सोलापूरकरांची तात्काळ माफी मागणी अपेक्षित आहे, कारण हा सोलापूरकरांचा अपमान आहे.
ठीक आहे. बर, पैगंबर शेख यांचंही म्हणणं मी ऐकून घेते आणि मग एकत्रित स्पष्टीकरणासाठी अजित चव्हाणांकडे. पैगंबर शेखजी, हा खोडसाळपणा आहे जाणून बुजून असा काँग्रेसचा आरोप आहे, तुम्हालाही असंच वाटतंय की तुमचे विचार वेगळे आहेत?
ॲक्च्युली भाजप आणि हे जे अर्बन मनुवादी विचारसरणीचे लोक आहेत हे नक्की मुस्लिम समाजाचं जे योगदान आहे हे नक्की कुठे कुठे नाकारणार आहेत हा प्रश्न या निमित्ताने जो आहे तो समोर येतोय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये देखील मुस्लिम नव्हते अशा पद्धतीचे देखील यांची मांडणी असते पुरावे दिल्यानंतर देखील. आणि आज परिस्थिती अशी झालेली आहे की सोलापूरचे जे पालकमंत्री आहेत ते पालकमंत्री स्वतः लिहिलेलं भाषण वाचतात आणि लिहिलेल्या भाषणामध्ये देखील स्वातंत्र्य सैनिक जे कुर्बान हुसेन आहे, जे वयाच्या 22व्या वर्षी फासावर चढले, त्यांचं नाव ते घेत नाहीत. विशेष वाटतं वेगवेगळ्या पक्षाचे लोक या ठिकाणी आहेत. एखाद्या निमंत्रण पत्रिकेवर एखाद्या नेत्याचं नाव आलं नाही, प्रोटोकॉलमध्ये समजा एखाद्या नेत्याचा फोटो आला नाही तर एखाद्या उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्यापर्यंत, त्याचं तिकीट नाकारण्यापर्यंत, इथपर्यंत इगो राजकीय नेत्यांचा दुखावतो. मात्र या देशासाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या कुर्बान हुसेन यांचं नाव त्यांच्याच जिल्ह्यामध्ये घेतलं जात नाही. त्यांनी देश स्वतंत्र होण्या अगोदर जे आहे ते 4 दिवसाचं जे स्वातंत्र्य आहे ते सोलापूरला जे आहे ते त्यांनी दिलं आणि त्याच्यासाठी या 4 क्रांतिकारकांनी जे आहे आपल्याला प्राणांची आहुती दिली. मात्र एका क्रांतिकारकाचं नाव मुद्दाम वगळायचं, ते घ्यायचं नाही आणि त्याच्यानंतर जाहीरपणे माफी देखील त्या ठिकाणी मागायची नाही, हा कुठेतरी स्पष्टपणे खोडसाळपणा आहे. आणि या गोष्टी मला वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेला सांगण्याची आवश्यकता नाहीये, या गोष्टी त्यांच्या वागण्यातून आणि बोलण्यातून दिसत आहेत.
अजित चव्हाणजी, स्पष्टपणे हा जाणून बुजून केलेला खोडसाळपणा आहे आणि ह्या तुमच्या वागण्या बोलण्यातनं दिसणाऱ्या गोष्टी आहेत. फक्त इथेच नाही तर वारंवार भाजपकडनं आणि समविचारी लोकांकडनं मुस्लिम समाजाचं योगदान डावललं जात आहे असा आरोप आहे तुमच्यावरती.
नम्रताजी, दोन्ही मान्यवरांचं मी ऐकलं, हा विषय गंभीर आहे. हिंदू मुस्लिम किंवा कुठल्याही जाती धर्माचा स्वातंत्र्य सैनिक किंवा क्रांतिकारी नसतो, तो देशासाठीचा शहीद असतो. भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पक्षाचा सहमुख्य प्रवक्ता म्हणून सोलापुरामधल्या चारही हुतात्म्यांना मी अभिवादन व्यक्त करतो. मंत्री महोदयांनी जे स्पष्टीकरण दिलेलं आहे त्यानंतरही जर समाधान होत नसेल तर एकदा काय हजार वेळा माफी मागण्यात सुद्धा कुठलाही कमीपणा नाही, ती आम्ही निश्चित मागू, कारण प्रश्न देशासाठी शहीद झालेल्या एका हुतात्म्याचा. त्यामुळं कुर्बान हुसेन यांचं नाव घेणं राहिलं, 1 2 3 आधीची नावं त्यांनी घेतली आणि भाषणाच्या ओघामध्ये ते राहिलं असं ते म्हणतायत, त्यांना तेवढी आपण त्याला म्हणूया की ती सूट द्यावी न द्यावी हा मुद्दा नाहीये, कारण याच्यामध्ये देशाच्यासाठी शहीद होणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. मला असं वाटतं व्यक्तिगत पक्ष म्हणून देखील आमची अशी अजिबात कुठलीही भूमिका नाही.
कुठला तरी स्वातंत्र्य सैनिक कुठल्या तरी जाती धर्माचा आहे म्हणून त्याचं योगदान नाकारणं ही आमची विचारधाराही नाही, तशी आमची संस्कृती नाही. आजही माझ्यावर अनेक सहकारी मुस्लिम धर्मीय किंवा तो त्या धर्माचा आहे असं होत नाही, जे देशासाठी शहीद झालेले, जे राष्ट्रीय विचाराचे, त्यांच्यासमोर नतमस्तक होणं हे आपलं कर्तव्य आहे, ते आपण केलंच पाहिजे आणि ते आम्ही करतो सुद्धा. माझ्या दोघीही सहकाऱ्यांना एक नम्र विनंती आहे. ठीक आहे, आपला वैचारिक विरोध असेल, आम्ही हिंदुत्ववादी विचारसरणीचे आहोत, परंतु मी प्रामाणिकपणे आपल्याला सांगतो की जे या राष्ट्राशी एकनिष्ठ आहेत, ज्यांचं हे राष्ट्र घडवण्यामध्ये योगदान आहे, त्या कुठल्याही व्यक्तीचं, त्या कुठल्याही संस्थेचं योगदान आम्ही कधीच नाकारत नाही. या देशामध्ये डॉक्टर APJ Abdul Kalam यांना देशाच्या सर्वोच्चपदी बसवण्यामध्ये हा आमच्या विचारसरणीचा वाटा होता, हे कुणालाही विसरता येणार नाही. त्यावेळेला डॉक्टर साहेब मुस्लिम आहेत का हा विचार सुद्धा कुणाच्या मनाला शिवला नाही, तो कधी शिवणार नाही, ती भारताची संस्कृती नाही. मला असं वाटतं या विषयावरती जयकुमार गोरेंशी पक्षाच्या वतीनं संपर्क करून आम्ही सांगू की निश्चितपणे सोलापूरकरांची आपण माफीच मागा या विषयामध्ये काही त्याच्या. आणि मला असं वाटतं त्यांनी सुद्धा तसं सांगितलं की माझ्याकडनं ही चूकच झाली. त्यामुळे आज स्वातंत्र्य दिन आहे, या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पुढच्या पिढीला आपण एकता, बंधुता, समानता हे सगळी सांगतो. बघा, राजकारणामधले वैचारिक विरोध, आमची विचारधारा, इतर विचारधारा याच्यामध्ये संघर्ष सुरू राहतील, पण कुठलाही व्यक्ती तो त्या धर्माचा किंवा जातीचा आहे म्हणून त्याला विरोध करणं ही काय आमची संस्कृती नाही. आम्ही तसे कधीच वागणार नाही, वागत नाही. आमचा मुस्लिम राष्ट्रीय विचार मंच म्हणून संलग्न संघटना आहे. देशभरामधले लाखो मुस्लिम बांधव त्याच्या सभासद आहेत. अनेक माझे सहकारी पक्षामध्ये माझ्याबरोबर काम करतात. हिंदू मुस्लिम असा विषय देखील या विषयामध्ये कधीही येऊ शकत नाही. ते देशासाठी शहीद झालेले हुतात्मे आहेत, त्यांना त्रिवार वंदन कायम आहेच, करत राहूच, यामध्ये तसा फरक होणार नाही, हे मी अगदी मनापासून सांगतो.
बर अजित चव्हाणजी, शंका घ्यायला जागा कुठे असते? जिथे पालकमंत्री हे भाषण वाचत असतात आणि वाचत असताना हे नाव राहून जातं. बरं, इतर सगळ्यांची नावं घेतली जातात, फक्त हेच नाव राहिलं जातं, तिथेही शंका घ्यायला जागा आहे.
नाही, या संदर्भामध्ये माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की ते माझ्याकडनं राहून गेलं. ओघामध्ये त्यांचे ते लक्षात आलं नाही. खरं तर एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सोलापूर शहरामध्ये
अजित चव्हाणजी, पाठ्यपुस्तकात आपल्याला शिकवलं जातं, सगळ्यांना माहिती आहे सोलापूरचे 4 हुतात्मे कोण आहेत ते.
नाही, नाही, मी तेच सांगतोय आपल्याला, ही चूकच आहे, ही चूकच आहे. आणि मी तर अगदी ठामपणे सांगतो की आमच्या संस्कारात आधीपासून घडलेला व्यक्ती अशा पद्धतीनं कधीच ते नाव घेणं टाळणार नाही, कारण ते कुठल्या जाती धर्माचे नाहीये, तर ते देशासाठी शहीद झालेले स्वातंत्र्य सैनिक आहेत. अत्यंत नम्रपणे मी सांगतो, या विषयावरती वादविवाद होऊच शकत नाही. सपशेल याच्यामध्ये एक गोष्ट केली पाहिजे की हो, ते राहिलं, त्याच्यामध्ये माफीच मागितली पाहिजे. त्याच्या म्हणजे काही गोष्टी अशा असतात नम्रताजी की ज्याच्यामध्ये कुठलंही दुमत नसतं, कुठलाही वाद नसतो. आम्ही ज्या संस्कारामध्ये वाढलो त्या विचार परिवारामध्ये अशा पद्धतीनं राष्ट्र सर्वप्रथम आहे, देशासाठी शहीद झालेल्या स्वातंत्र्य सैनिकाचा सन्मान हा झालाच पाहिजे, यामध्ये वादविवाद होऊच शकत नाही.
बर, ठीक आहे. बर,
कारण काही असो, आपण म्हणताय किंवा इतर वक्त्यांनी जे सांगितलं की त्याच्याशी सहमत आहे,
ठीक आहे. काकासाहेब कुलकर्णी आणि पैगंबर शेख दोघांनाही आक्षेप आहेत तुमच्या कुठल्या विधानावरती. सुरुवातीला पैगंबर शेख.
आमचे मित्रवर्य अजित चव्हाण जे आता म्हणाले की गोरेजींनी तीन नावं अतिशय योग्य घेतली, फक्त एक नाव राहून गेलं.
माझं म्हणणं
कदाचित अजित चव्हाणजींना सुद्धा सोलापूरच्या त्या तीन नावाबद्दल माहिती आहे का नाही मला माहिती नाही, परंतु निश्चितपणे गोरेजींनी त्या तीन नावामधलं एक नाव सुद्धा चुकीचं घेतलं. ते नाव घेतलं शंकर जाधव. माझ्या माहितीप्रमाणे किंवा मी अनेक सोलापुरातल्या इतिहास तज्ञांशी दुपारपासून बोलतोय, शंकर जाधव नावाच्या असा हुतात्मा आमच्या सोलापुरात झालाच नाही. परंतु एक स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले ज्यांचं नाव तुळशीदास जाधव असं होतं. परंतु आता हे शंकर जाधव नाव आणलं कुठं नाही नवीन?
बरोबर.
मला खेद या गोष्टीचा वाटतो, सोलापूरचा इतिहास एवढा मोठा आहे, सोलापूर जिल्हा एवढा मोठा आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून तुम्ही जेव्हा चार्ज घेता, सोलापूर जिल्ह्यात तुम्ही अनेकदा येऊन जाता आणि तुम्हाला या चार हुतात्म्यांची नावं माहीत नसावी. एखादं नाव राहून गेलं ठीक आहे, एखादं नाव चुकीचं घेताय पुन्हा. म्हणजे पालकमंत्री पद ही काही शोभेची बाहुली आहे का? हे काय राजकारण करण्याची खुर्ची आहे का? ज्या जिल्ह्यात जाता त्या जिल्ह्याचा इतिहास माहीत असणं, त्या जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक, त्या जिल्ह्यातले हुतात्मे, हा सगळा इतिहास भूगोल माहीत असणं गरजेचं आहे ना. म्हणजे एवढी मोठी चूक होणं, ही चूक कोणाची? जर पालकमंत्री म्हणत असतील की मी चुकून विसरलो किंवा माझ्या तोंडात राहून गेलं, म्हणजे हे अतिशय चिंताजनक आहे. ही जबाबदारी कोणाची आहे?
पालकमंत्र्यांनी नावांची मेजर गल्लत केलेली आहे. काकासाहेब कुलकर्णी, मला करेक्ट करा जर मी चुकत असेल तर. माझ्या माहितीप्रमाणे मी जो काही थोडाफार रिसर्च केला त्यानुसार 4 मे 1930 ला ज्यावेळेला गांधीजींना अटक झालेली होती त्यावेळेला तिथला जो कलेक्टर होता हेनरी म्हणून, त्या हेनरीवरती एक शिवदारे म्हणून, शंकर शिवदारे म्हणून तरुण हातात तिरंगा घेऊन चार्ज करून गेला होता.
शंकरप्पा शिवदारे.
त्याला इंग्रजांनी गोळ्या घातलेल्या होत्या आणि त्याचबरोबर तुळशीदास जाधव म्हणून आणखीन एक शहीद होते. मला वाटतं या दोन्ही नावांमध्ये पालकमंत्र्यांनी मोठी गल्लत घातलेली आहे.
हा, मी एक्झॅक्ट ते सांगतोय, शंकर जाधव एकत्र करून टाकलं. म्हणजे चार हुतात्म्यांची नावं मल्लप्पा धनशेट्टी, जगन्नाथ शिंदे, श्री किशन सारडा आणि कुर्बान हुसेन ही चार नावं सरळ घेणं अपेक्षित असताना शंकर जाधव त्यांनी नाव मधलं आणलं. आता हे शंकर जाधव कोण आहेत सोलापूर जर तुम्ही विचारले तर मी आता चॅनलवरती सांगणं योग्य राहणार नाही.
बर, पैगंबर शेख यांनाही काही आक्षेप होता. पैगंबर शेख बोला.
आहे की
काय
राहिलं नक्की ते लिहिलेलं नव्हतंच त्या ठिकाणी का लिहिलेलं वाचलं नाही त्यांनी, हा एक प्रश्न या ठिकाणी जे आहे ते जे सांगतात त्यांच्याच अनुषंगाने उपस्थित राहतोय. या प्रश्नाचं उत्तर देखील त्यांनी द्यावं. दुसरी गोष्ट ही की ज्या पद्धतीने कुर्बान हुसेन यांचं नाव जयकुमार गोरे यांनी घेतलं नाही, त्याच पद्धतीने परिस्थिती अशी आहे की किती मुस्लिम समाज देखील कुर्बान हुसेन यांचं नाव घेतो, हा देखील प्रश्न या ठिकाणी या चर्चेच्या माध्यमातून मला मांडायचा आहे. बऱ्याच ठिकाणी मुस्लिम समाजाला देखील मुस्लिम समाजातून किती क्रांतिकारक आहेत, नक्कीच क्रांतिकारक जे आहेत त्यांनी भारतासाठी भारत देश स्वतंत्र व्हावा, जे आहेत त्यांनी भारतासाठी भारत देश स्वतंत्र व्हावा याच्यासाठी ते लढले. मात्र
बंद झालं, बंद
हॅलो, आवाज येतोय ना माझा?
बोला पैगंबर शेखजी, बोला, तुमचा आवाज येतोय.
हॅलो, हां, ते भारत देश स्वतंत्र व्हावा याच्यासाठी लढले. मात्र या परिस्थितीमध्ये ज्यावेळी देशासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये म्हणा किंवा मध्ययुगीन इतिहासामध्ये म्हणा, देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये म्हणा, मुस्लिमांचं कुठेतरी योगदान नाही अशा पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय, नाकारलं जातंय देशाच्या उभारणीमध्ये मुस्लिम समाजाचं योगदान. त्या ठिकाणी मुस्लिम समाजातून देखील किती मोठ्या प्रमाणामध्ये कुर्बान हुसेन असतील आणि इतर जे काही क्रांतिकारक असतील, संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये शाहीर अमर शेख असतील, यांच्या जयंत्या किती मोठ्या प्रमाणामध्ये साजऱ्या केल्या जातात, याचं आत्मचिंतन देखील मुस्लिम समाजाने केलं पाहिजे. फक्त 1400 वर्ष मागच्याच इतिहासामध्ये रमायचंय का मध्ये देखील यायचंय, मध्ययुगामध्ये देखील यायचंय, आधुनिक इतिहासामध्ये देखील यायचंय, मध्ययुगातले देखील महामानव जे आहेत महान विभूती स्वीकारायचे आहेत, आधुनिक इतिहासातले देखील महान विभूती स्वीकारायचेत का नाही, याचा विचार देखील मुस्लिम समाजाने केला पाहिजे. जर तो विचार त्यांनी केला असता गेल्या 3 दशकांमध्ये तर आज जयकुमार गोरे यांची देखील असं काही पद्धतीने नाव डावलण्याची आणि नाव न घेण्याची हिंमत झाली नसती.
अजित चव्हाण, यावर स्पष्टीकरण हवंच आहे आणि खूप चांगला विचार तुम्ही मांडलाय पैगंबर शेख. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही म्हणताय की डावललं जात नाही, आमच्याकडून असं तुष्टीकरण कुठे होत नाहीये, वेगवेगळं आम्ही कुठे कुणाला बघत नाही. मात्र त्याच वेळेला निवडणुकीच्या भाषणांमध्ये, पंतप्रधानांच्या भाषणांमध्ये वारंवार असा उल्लेख येतो की तुमच्या मंगळसूत्राला हात घातला जाईल आणि तुमची मंगळसूत्र काढून घेतली जातील आणि कुठलं तरी एक जुनं वक्तव्य काढून कशा पद्धतीने मुस्लिम समाजाचं विरोधी पक्ष भलावण करतोय अशा प्रकारची वक्तव्य केली जात आहेत. पंतप्रधानांच्या वक्तव्यात सुद्धा आलेलं आहे की हे?
बरोबर मांडला का मुद्दा?
अजित चव्हाणजी बोला.
अरे
जी नाही नम्रताजी, आपण आताच्या ज्या मुद्द्यावर बोलतोय तो खूप संवेदनशील मुद्दा आहे आणि पैगंबरजी जे म्हणाले ते अगदी खरं आहे.
हो,
प्रत्येकानं आपल्या इतिहासाचं संशोधन केलं पाहिजे आणि तो इतिहास नीट कसा नाही किंवा त्यातले संदर्भ आणखी काय वेगळे आहेत हे सांगितलं पाहिजे. जसं महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज असतील किंवा इतर महान विभूती असतील त्यांच्याबद्दलच्या इतिहासाचे काही गैरसमज होतेच ना, त्याच्यात पुढे संशोधन झालं, पोर्तुगालमधनं काही डॉक्युमेंट्स आले, ते सगळं झालं. आणि पैगंबरजींनी आपल्या समाजाकडं आत्मचिंतन करण्याकरता जे बोट दाखवलंय ते अगदी योग्य आहे, खरं आहे.
आपण याच्यामध्ये जो उपविषय आणताय तो मात्र खूप मोठा आहे आणि इतिहासाचं संशोधन मग नक्की सगळ्याच पद्धतीने झालं पाहिजे. मग ते अगदी दिल्लीपासून सुरू होईल ते थेट महाराष्ट्रापर्यंत येईल. अनेक त्याच्यामध्ये असे संदर्भ आहेत की जे मग नीट आणि खऱ्या पद्धतीने सांगितले पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत कोण मुस्लिम होते, बाकी तर काय, आता तो चर्चेचा विषय नाही, त्याचे अनेक संदर्भ माझ्याकडे आहेत. पण ज्या मुस्लिम विभूती आहेत ज्यांनी आधुनिक महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मोठं काम केलं त्यांच्या समोर नतमस्तक आपण होतोच. किंवा मला तर असं म्हणायचंय की आमच्या विचारधारेमध्ये ही जी सगळी मंडळी आहे ती काय विचाराची होती. अण्णाभाऊ साठे हे डाव्या विचाराचे होते, शाहीर अमर शेख हे डाव्या विचारांचे होते, पण आज सर्वाधिक त्यांच्याबद्दल लिहितो, बोलतो, वाचतो ते भारतीय जनता पक्षाच्या परिवारामधले आम्ही लोक, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या काळामध्ये ते दुर्लक्षितच झाले होते. या सगळ्याला धरून मला एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे की आता विषय निघालाच आहे म्हणून सांगतो, तर संदर्भ नीट आणि योग्य दिला पाहिजे. आता त्याच्यामध्ये बघा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये जे सांगितलं जातं, पुढं काय झालं, काझी हैदर,
चव्हाणजी, आपण चॅनलवर बोलताय, तुम्ही बोलत असताना बघा, तुम्ही म्हणाले की अण्णाभाऊ साठेंकडे काँग्रेस दुर्लक्ष केलंय. अहो तुम्ही भारतरत्नासाठी एवढ्या दिवसाची मागणी आहे, गेली 11 वर्ष आपली सत्ता आहे, तुम्ही दुर्लक्ष करताय आणि खापर आमच्यावर फोडताय.
काकासाहेब त्या विषयामध्ये मला आता जायचं नाहीये. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न आपलं सरकार असताना त्यांनी दिला नाही, बाबासाहेबांना हवं होतं ते मंत्रालय दिलं नाही. आपण तिथं अनेकदा सातत्यानं बाबासाहेबांचा पराभव कसा होईल पाहिलं. मंत्रिमंडळामध्ये नेहरू अजिबात तयार नव्हते, गांधींच्या हस्तक्षेपामुळे बाबासाहेबांचा समावेश झाला.
नाही, संविधान बदललं गेलं पाहिजे कोणी बोललं होतं?
हा देशाच्या समोरचा इतिहास आहे. अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीमध्ये
अजित
संविधान बदललं गेलं
बोलायचं झालं
एक मिनिट, आपण
पाहिजे कोणी बोललं
तर स्वतः अण्णाभाऊंचा
विषयांतर करूया नको.
विसरले का आपण?
गौरव करण्याकरता
अजित चव्हाण आणि काकासाहेब
कुलकर्णी साहेब,
महाराष्ट्राचे
अजितराव, आपण विसरले
कुलकर्णी,
मुख्यमंत्री उठायला
का?
आपण
गेले.
संविधान बदललं पाहिजे
विषयांतर करूया नको,
जिथे असं होईल याच
कोण बोलत होतं?
आपण विषयांतर करूया नको,
कुलकर्णी साहेब,
विषयावरती
हा मोठा
अजित
आपण बोललं पाहिजे.
विषय आहे.
चव्हाणजी,
माझा अजित चव्हाणांना प्रश्न आहे. अजित चव्हाणजी, निवडणुकीच्या भाषणात जिथे पंतप्रधान मोदींच्या वक्तव्यांमध्ये काही वेळा थेट, काही वेळा अप्रत्यक्षपणे मुस्लिम समाजावरती निशाणा साधला जात होता, त्यामुळे तुमच्या मंत्र्यांची असे हे धाडस होत आहे किंवा झालेली चूक ठीक आहे, झाली चूक म्हणून कॅज्युअली सोडून दिलं जात आहे, असा एक आरोप होतोय.
एक मिनिट.
नाही, एक मला आपल्याला नम्रपणे सांगायचं आहे नम्रताजी, प्रत्येक गोष्टीमध्ये जात आणि धर्म शोधायची आपल्याला सवय लागते. मंत्री महोदयांच्याकडनं दोन नावांमध्ये तिथे गल्लत झाली, मग ते जे जाधवांचं चुकीचं नाव त्यांनी घेतलं त्याच्याबद्दल आपण टीव्हीवरती चर्चा करू का? तर करणार नाही, कारण त्याला व्हॅल्यू नाहीये. आपल्याला जातीत धर्मात भांडण लावता येणार नाही. मात्र शहीद कुर्बान हुसेन यांचं नाव राहिलं ती चूकच आहे. मी आपल्याला सांगतो, त्याच्यावरती मी डिबेट करतच नाहीये, तो वादाचा मुद्दा असूच शकत नाही. जी चूक आहे ती चूक आहे. हे सूर्यप्रकाश इतकं स्वच्छ सत्य त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. सोलापूरकरांना आवश्यक असेल तर त्यांनी आणखी माफी मागावी, ही पक्ष म्हणून अधिकृत भूमिका
दिलगिरी व्यक्त केली नाही, दिलगिरी व्यक्त केली नाही,
त्यांनी दिलगिरी व्यक्त नाही केली आहे, माझी चूक झाली एवढंच ते म्हणाले.
नाही काकासाहेब, त्यांनी ते म्हटले चूक झाली आहे, त्यांनी या विषयामध्ये माफी सुद्धा
एक मिनिट नम्रता मॅडम, मला एक तुमच्या
दिलगिरी व्यक्त केली
मागितली पाहिजे.
माध्यमातून एक प्रश्न विचारायचा आहे
नाही.
पक्ष म्हणून आम्ही त्यांना तशा सूचना देऊ.
फक्त. एक
ठीक आहे
दुसरा विषय याच्यामध्ये
एक एक
चव्हाण साहेब, आमचा
मला हेच सांगायचं
एक
आक्षेप एवढ्याच
आपल्याला
प्रश्न फक्त
गोष्टीचा आहे,
की या
विचारायचा आहे मला, एक प्रश्न.
स्वातंत्र्य सैनिक आणि
विषयामध्ये
पैगंबरजी, मी आपल्याकडे
हुतात्मा याच्यामध्ये फरक आहे.
धार्मिक ध्रुवीकरण करता येईल,
येते, मी येते आपल्याकडे.
ते आता म्हणाले की एका स्वातंत्र्य सैनिकाचं नाव राहिलं म्हणून मी माफी मागतो, परंतु हे हुतात्मे आहेत, या दोन्हीत फरक आहे.
या विषयामध्ये जातीय ध्रुवीकरण करता येईल, म्हणून हा विषय चर्चेला गेला, या विषयाला फाटे फोडले गेले आणि काँग्रेसकडनं हा विषय आणला गेला, असं माझं मत.
ठीक आहे, माझ्याकडे शेवटचं मिनिट आहे.
चव्हाण साहेब, या दोन्हीत फरक आहे.
पैगंबर शेख, आपला मुद्दा मांडा, शेवटची कमेंट हवी मला आपल्याकडनं.
माझं ही जी चर्चा झाली या चर्चेतून माझा फक्त एकच प्रश्न आहे अजित चव्हाण यांना की जयकुमार गोरे यांनी जे शहीद कुर्बान हुसेन यांचं नाव घेतलं नाही त्याबद्दल आणि एका क्रांतिकारकांचं जे नाव आहे ते चुकवल्याबद्दल ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही एवढंच फक्त त्यांनी सांगावं. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्याविषयी आपण बोललेलो आहोत, ते जाहीर माफी मागणार आहेत की नाही हे महाराष्ट्राला कळू दे.
त्यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे, पक्ष म्हणून ते त्यांना
याच्यामुळे सोलापूरकरांच्या फक्त भावना
नाही नाही नाही, आम्ही त्यांना
सूचना करणार आहेत.
दुखावलेल्या नाहीयेत, महाराष्ट्र जनांच्या भावना दुखावलेल्या नाहीयेत, संपूर्ण भारतीयांच्या भावना दुखावलेल्या आहेत त्यांनी.
पक्ष म्हणून सांगू ना पैगंबर याच्यामध्ये,
त्यांनी पक्षाची भूमिका सांगितली, पक्ष म्हणून ते सूचना करणार आहेत.
पण मला
अजित चव्हाण, 15 सेकंद.
म्हणून आपण ही चर्चा आणली, याच्यामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करता येईल. इतरही दुसरं नाव चुकलं, ते चर्चेच्या ओघात आपल्या लक्षात आलं. मला फक्त इतकंच सांगायचं आहे, आज स्वातंत्र्य दिन आहे, निदान आपण तरी चूक आहे ती चूक आहे, आम्ही त्यांना माफी मागायला लावूच, तो काय भाग नाही, परंतु स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अशा ध्रुवीकरणाच्या चर्चा योग्य आहेत का याचा देखील विचार झाला.
किती दिवसात माफीनामा येईल अजित चव्हाण साहेब?
चर्चा ध्रुवीकरणाबद्दल नसते.
अजित चव्हाणजी, किती दिवसात माफीनामा येईल?
चर्चा ज्या वेळेला चूक होते त्यावेळेला ती चूक मान्य करून त्यावेळेला अनेक ठिकाणी लोकांच्या भावनांचाही विचार करायचा असतो. मुख्यमंत्र्यांचंच 2 दिवसापूर्वीचं वाक्य आहे, लोकांच्या भावनांचाही विचार करायचा असतो. आणि विशेषतः जिल्ह्यामधलं पालकमंत्री हे पद किती मोठं आहे, त्या पालकमंत्र्याने आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणामध्ये किती जबाबदारीने बोललं पाहिजे याची अपेक्षा, याचं अपेक्षांचं ओझं त्यांच्या डोक्यावरती आहे. हे जर लक्षात येत नसेल भाजपच्या आणि ध्रुवीकरणाच्या चर्चांबद्दल जर तुम्ही आक्षेप घेणार असाल तर पुढे आम्ही काय बोलणार? चर्चेसाठी आपल्याला सगळ्या मान्यवरांनी वेळ दिला, सगळ्यांचे आभार. आजचा धुरळा इथेच थांबतोय.